आर्मीमध्ये त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. आपल्यासोबत तो तरुण आहे. दादा, काय सांगशील, तू आर्मीमध्ये भरती झालाय?
मी त्याच ज्या विद्यार्थ्यांना परत परत अपयश येत आहे त्यांना मी हेच सांगू इच्छितो की आपण कुठेही खचून न जाता आपले प्रयत्न सुरू ठेवावे. नक्कीच एक दिवस असा येईल, यश नक्कीच येईल.
भरती मारत असताना या अगोदर तू किती वेळेस भरती मारलेल्या आहेत?
मी 4 ते 5 वेळेस ही भरती मारलेली आहे. ही म्हणजेच आर्मीच्या सगळ्या भरत्या, अग्निवीर पण मारलेली होती. त्यामध्ये अग्निवीर क्लर्कमध्ये जी पहिली अग्निवीरची भरती पडली होती त्यामध्ये त्या क्लर्कमध्ये मी फायनल मेरिटला कटलो होतो. त्यानंतर मी माझा प्रयत्न मी तिथून कटून सुद्धा माझा प्रयत्न मी सोडला नाही. तब्बल त्या गोष्टीला 3 ते 4 वर्ष होऊन गेले, तर तरी माझा प्रयत्न न सोडता माझा प्रयत्न जारी ठेवला. आणि त्यानंतर TAची ही भरती निघली होती काही दिवसापूर्वी, तर या भरतीमध्ये मला यश मिळालं.
तुझ्या यशा पाठीमागं तुझी जी मेहनत आहे, या मेहनतीसाठी तुला प्रेरणा देणारे, प्रोत्साहन देणारे कोण आहे आणि त्याचा श्रेय कोणाला देशील?
मी माझ्या गावकऱ्यांना, माझ्या आईवडिलांना आणि माझे जे मित्रमंडळी आहे मी त्यांना हे श्रेय देतो.
मनापासून आनंद वाटतो की गावकऱ्यांचं जे सहकार्य त्याला भेटलं त्याच्याबद्दल मी खरोखर गावकऱ्याचं अभिनंदन करतो आणि त्याच्या यशाबद्दल मी बाकीची जे माझी मुलं आहे यांनाही प्रोत्साहित करतो की आपण ही प्रयत्न सोडायचे नाही आणि खचायचं नाही. एक दिवस तर जीत 100% होणार म्हणजे होणार आणि माझी बाकीची मुलं सुद्धा हे भरती मारणार म्हणजे मारणार.
आणखी काही गावकरी आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. या गावातील जो होतकरू तरुण आहे याची मिलिटरीमध्ये भरती झालाय तो, बाकीच्या मुलांना तुम्ही काय सांगाल?
बाकीच्या मुलांना मी एवढं सांगेल की रोहितकडे बघायचं, रोहितने केलेले कष्ट, त्याची मेहनत आणि त्यांना अपार जे कष्ट घेतले त्याच्याकडे जर तुम्ही बघितलं तो खसला नाही. 5 वर्षे त्यांनी या सर्व गोष्टीमध्ये अपयश आलं तरी तो पाठीमागे थांबला नाही. तर बाकीच्या विद्यार्थ्यांनी तेच बघायचं की एखाद्या वेळेस नाही, 2 वेळेस 4 वेळेस बी तुम्हाला अपयश आलं तर तुम्ही जिद्द सोडू नका, तुमचं ध्येय तुमच्या समोर ठेवा, मेहनत केल्यानंतर ध्येय नक्कीच भेटतं.
सर्वप्रथम जो रोहित हा आर्मीमध्ये भरती झाला त्याला आमच्या गावकऱ्याच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. रोहित यांनी खूप मेहनत घेतली, रोहित सोबत जे मित्रमंडळ आहे त्यांनी खूप मेहनत घेतली आणि खरोखरच रोहितचा फायदा त्याचे जे पाठीमागचे जे मित्रमंडळ आहे त्यांना नक्कीच होईल आणि त्या बाकीच्या मुलांना सुद्धा प्रेरणा मिळण्यासाठी आमच्या गावातील सगळ्या गावकऱ्यांनी एक नवीन उपक्रम तयार केला की गावामध्ये जो पण MPSC UPSC आर्मीमध्ये किंवा जो मुलगा मेहनत करून पुढे जाण्यात सक्सेस होतोय त्याला यश मिळतंय, त्याचा पूर्ण गावकऱ्याच्या वतीने मोठा सत्कार कार्यक्रम आम्ही ठेवतोय आणि रोहितचा सुद्धा एक खूप मोठा कार्यक्रम काल गावामध्ये आम्ही ठेवून सत्कार केला. याचा अर्थ रोहितचं सिलेक्शन झालंच, रोहितला खूप शुभेच्छा. रोहितची पुढची वाटचाल एकदम चांगल्या पद्धतीने होणार. पण ह्या सत्काराच्या निमित्तानं त्याच्या पाठीमागची जे मुलं आहे त्यांची एक भावना बदलेल, त्यांचा एक विचार बदलेल आणि त्या त्या पद्धतीनं त्या रोहितच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे जाण्याचा प्रयत्न करेल, असं आम्ही काम चालू केलं.
नक्कीच बाकीचे जे मुलं आहेत ते देखील रोहितच्या पावलावरती पाऊल ठेवून प्रयत्न करावा असा गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया दिसून येते. Sonaji Jogdande, star Maharashtra news, Jalna.